नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. मंडळी, आज आपण बघणार आहोत सांबारची रेसिपी. तर 4-5 दिवसांपूर्वी इडलीच्या रेसिपीचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे आणि आता बघूया sambar recipe. ही रेसिपी अगदी 5 मिनिटात तयार होते आणि झटपट स्वादिष्ट अशी ही रेसिपी आहे. चला मग सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. इथे मी घेतलेले आहे तुरीची डाळ. तुरीची डाळ अंदाजे 100 ग्रॅम घेतली. हे 4 माणसांचं सांबारची रेसिपी मी तुम्हाला दाखवत आहे. आणि त्यासाठी बघा, इथे एक मीडियम साईजचा कांदा घेतला आहे. तो ती डाळ आपण पहिली कुकरमध्ये शिजून घेऊ तेव्हाच टाकायचं आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे, थोडीशी हळद. कांदा मंडळी जेव्हा आपण असं कुकरमध्येच डाळीसोबत शिजून घेतो तेव्हा सांबारला एकदम भारी अशी मस्त चव येते. त्याच्यामुळे तुम्ही पण असंच करा, त्यामुळे तुमचा जो sambar आहे तो एकदम टेस्टीच बनेल. मंडळी, मी आता काय केलं आहे की जो आपला भोपळा आहे तो आणि शेकटाच्या शेंगा, हे काय होतं ना, आपण जेव्हा कुकरच्या 4 शिट्टीमध्ये ही डाळ शिजवतो तेव्हा भोपळा आणि शेकटाच्या शेंगा ह्या ओव्हरकुक होतात, त्यामुळे sambar आपला बिघडतो. म्हणून मी काय करते, पहिलं डाळ आणि कांदा मी 2 शिट्टी काढून शिजून घेते आणि त्याच्यानंतर कुकर थंड होऊ देते आणि मगच शेकटाची शेंग आणि भोपळ्याचे पीस ॲड करून परत 2 शिट्टी काढून घेते. म्हणजे भोपळा आणि शेंगा जे आहेत ते अख्खाच्या अख्खाच राहतं, जास्त मॅश नाही होत. पण शेंगा गावठी असल्यामुळे थोड्या इथे आपल्याला दिसतात की मॅश झाल्यात म्हणून, पण भोपळा जो आहे तो अख्खाच्या अख्खाच राहिला आहे. आणि आता इथे मी चिंचेचा कोळ भिजत टाकला होता, तसेच बॅडगी मिरची एक घेतली, ते ती फुगत ठेवलेली पाण्यात. आणि आता मंडळी एक टोप गॅसवर ठेवून त्याच्यामध्ये एक पळी तेल घातले, अजून अर्धी पळी म्हणजे एकूण 1.5 पळी तेल चांगलं असं गरम करून घेतलं आहे. आणि त्याच्यामध्ये आता थोडीशी राई तसेच मेथीचे 5-6 दाणे टाकलेत. मेथीचे दाणे मंडळी आवर्जून वापरा, त्यामुळे टेस्ट भारी येते सांबारला. हॉटेलचाही sambar जो असतो त्याच्यामध्ये मेथीचे दाण्यांचा आवर्जून वापर केला जातो, त्याच्यामुळे आपल्याला हॉटेलच्या चवीसारखं अगदी sambar बनवायचा आहे, त्याच्यामुळे आपण मेथीचे दाणे वापरलेत. आणि आता इथे राई चांगली तडतडली, मग जिरा टाकला आहे, जिरा पण तडतडला. आता थोडंसं हिंग घातलं आहे, हिंग चांगलं फुलून आलं. आता त्याच्यामध्ये घातलेत कढीपत्ते, 5-6 पानं कढीपत्त्याची घातलीत. नंतर आपण घालूया बॅडगी मिरची सुकलेली, इथे अर्धी टाकली फक्त फोडणीला, कारण जर एक वापरली तर जास्त तिखट असते ती, त्याच्यामध्ये sambar तिखट होण्याची शक्यता असते, म्हणून अर्धी वापरली. आणि आता इथे sambar मसाला 1 चमचा, मोठा चमचा भरून sambar मसाला टाकला आहे.
हा idli sambar मसाला इथे मी वापरते मंडळी. आता आपण जी शिजून घेतलेली डाळ, भोपळा आणि शेंगा आहेत ते असं टाकून घेऊ टोपामध्ये. हे बघा, भोपळा अगदी अख्खाच आहे, शिजलाय पूर्ण, पण एकदम असा मॅश नाही झालाय, बघू शकता. आणि शेंगा थोड्या शिजल्यातच, कारण त्या गावठी तीनधारी शेंगा आहेत, त्या लवकरच शिजतात त्याच्यामुळे, पण टेस्ट एकदम शेंगांची भारी असते. हे बघा, आता इथे पाणी आपण ओतून घेऊ. तुम्ही जर देशी शेंगा वापरत असाल तर त्या अगदी परफेक्ट शिजतील, एवढ्या मॅश नाही होणार. अजून सांबारला कलर नाही आला, कारण की आपण थोडे मसाले अजून ॲड नाही केलेत मंडळी. पण sambar जो आहे तो जास्त स्पायसी नसतो, आंबट गोड असा चवीचा असतो, त्याच्यामुळे मसाल्याचा वापर थोडा आपण कमीच करायचा ह्याच्यामध्ये. आणि आता दुसरा चमचा असा sambar मसाला टाकला आहे. आता सांबारचा कलर थोडा खुलून येईल. हा बघा मंडळी, व्यवस्थित असं सगळीकडून मिक्स करून घ्यायचा आहे सांबारमध्ये मसाला. आणि हा आपण लास्टला का टाकला, कारण की लास्टला जेव्हा टाकतो तेव्हा मसाल्याची चव अगदी सांबारमध्ये उतरल्यासारखी वाटते, त्याच्यामुळे शेवटी टाकतो आपण. आणि आता मीठ टाकूया चवीनुसार. एक मोठा चमचा असं मीठ टाकले मी इथे. आणि आता सर्वकडून असं मिक्स करून घेतलं आहे मीठला. आता लगेचच चिंचेचा कोळ घालून घेऊ. इथे 2 चमचा चिंचेचा कोळ टाकला आहे, अजून तिसरा चमचा आणि अजून एक 4 चमचा. आता हा चिंचेचा कोळ टाकल्यानंतर मंडळी एकदा टेस्ट करून बघायची आणि जर थोडं आंबट पाहिजे असेल तर त्याच्यात आणखी वाढवता येतं आपल्याला. आता मी चिंचेचा कोळ असा जास्त बनवून ठेवला आहे आणि टेस्ट करून बघितली, थोडं आंबट कमी लागत होतं तर मी आणखी 1 चमचा चिंचेचा कोळ सांबारमध्ये घातला आहे. आता लगेचच थोडं गूळ टाकून घेऊ. हा बघा, चिंचेचा कोळ जेवढा टाकतो तेवढाच गूळही आवश्यक असतो सांबारमध्ये. छान आंबट गोड अशी चव ह्याच्यामुळे येत असते, म्हणून गूळ ॲड करायचा. हा बघा, आता आपली सांबारची रेसिपी झटपट अशी तयार होत आहे. पुन्हा एकदा चिंचेचा कोळ आणि गूळ असं छान मिक्स करून घेऊ सांबारमध्ये. आणि आता अशी उकळी काढून थोडंसं आंबट कमी वाटलं म्हणून थोडंसं चिंचेचा कोळ जो राहिला होता तोही मी ॲड केला आणि गुळाचे प्रमाणही त्याच्यानुसार ॲड केलं. आता ऑलमोस्ट मंडळी आपला sambar खाण्यासाठी रेडी झाला आहे. आता इडलीसोबत तो आपण सर्व करू. आता एक उकळी छान आली आणि त्याच्यामध्ये आता बॅडगी मिरची गार्निशिंगला म्हणून मी अशी टाकत आहे. ही बघा, छान असा sambar बनून तयार झाला आहे आणि इडलीसोबत तो सर्व केला. मंडळी, आजची sambarची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंटमध्ये अवश्य कळवा. त्याच्यामुळेच मला मोटिवेशन मिळतं आणि पुढची व्हिडिओ आणखी चांगली करण्याचा मी प्रयत्न करते. तर मंडळी, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईब जरूर करा. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा आणि काळजी घ्या. बाय मंडळी, पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये.